आता वळूया पुढील बातमीकडे. वसमत येथे दिनांक 28 ऑगस्ट रोजी मयूर मंगल कार्यालयासमोरील भव्य प्रांगणात जनसंवाद यात्रा संपन्न झाली. या जनसंवाद यात्रेत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनी लाखो जनसमुदायांना संबोधित केले. यावेळी मंचावर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला आघाडीच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार राजेश विटेकर, आमदार राजूभैया नवघरे उपस्थित होते. यावेळी अजितदादा पवार यांनी जनसमुदायास संबोधित करताना सांगितले की राज्यात शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत. यामध्ये विजेचा प्रश्न महत्त्वाचा असून कधी दिवसा तर कधी रात्रीच्या वेळी वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी शेतात पिकांना पाणी देण्यात जावे लागत आहे. मात्र त्यांची अडचण दूर केली जाणार असून पुढील एका वर्षात शेतकऱ्यांना सौर ऊर्जा प्रकल्पाच्या माध्यमातून दिवसा वीज पुरवठा केला जाईल असे आश्वासन दिले. राज्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे काढून घेतील अशी अफवा विरोधक पसरवित आहेत. मात्र कोणीही मायचा लाल तुमचा एक रुपयाही काढून घेणार नाही. लखपती दिदी योजनेमध्ये राज्यातील 50 लाख महिला लखपती झाल्या पाहिजेत, यासाठी सरकारचे प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले. तुम्ही राजूभैयाला आमदार करा, मी नामदार करेल, असाही शब्द अजितदादा पवार यांनी यावेळी दिला. MAHARASHTRA TV EXPRESS प्रतिनिधी विद्या इंगोले, वसमत.
आपण करतोय ना, पण खोटं नाटक सांगितलं. आज पण वेगवेगळ्या पद्धतीनं काही ना काही वेगळे आंदोलन करण्याचा, ठीक आहे, तुम्हाला विरोधकांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण लोकांना तुम्ही चुकीचं का सांगता? त्यावेळेस माझ्या आदिवासी समाजाला पण खरं वाटायला लागलं, माझ्या अल्पसंख्याक समाजाला वाटायला लागलं की बाबा CAA कायदा आणलाय, बाहेरचे भारतीय आतमध्ये आणतील, आपल्याला बाहेर भारताच्या बाहेर काढतील. अरे कोण काढणार आहे? आम्ही काही तिथं गप्प बसणार नाही. आम्ही सगळ्या जाती धर्माचं संरक्षण करणारे आहोत. आम्ही असं तसं नाहीये. तो महाराष्ट्र असला पाहिजे, तो भारतीय असला पाहिजे, त्याला भारताबद्दल प्रेम अभिमान असला पाहिजे, त्याला महाराष्ट्राबद्दल प्रेम आणि अभिमान असला पाहिजे. त्या सगळ्यांचं समर्थन आणि त्यांचं संरक्षण करणे ही आमची जबाबदारी आहे आणि त्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी पुढे चाललोय. खूप चांगल्या चांगल्या योजना आपण समाजाच्या करता आणल्या. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की बाबांनो, त्यामध्ये महिलांच्यावर अत्याचार हा अक्षम्य गुन्हा आहे, अक्षम्य गुन्हा आहे. त्याला माफी कुठल्याही परिस्थितीत नाही.